महाडमध्ये झालेल्या दुर्घटनेत मृतांची संख्या वाढत चालली असून या ठिकाणी शोध मोहिमेत मगरींचा अडथळा येत आहे. मात्र प्राण्यांना घाबरवण्याचे तंत्र राबवून ही मोहीम राबवली जात आहे. तसेच या ठिकाणी पाऊस आणि पुराचे पाणी कमी होण्याची कोणतीही चिन्ह दिसत नसून त्यामुळे एन डी आर एफच्या पथकापुढे ही मोहीम आतापर्यंतची सर्वात कठीण मोहीम ठरलेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील ब्रिटिशकालीन सावित्री पूल कोसळल्याने झालेल्या मृत्यूतांडवामध्ये किमान साठ जण बुडाल्याची भीती गुरुवारी कायम होती. दरम्यान या दुर्घटनेतील पंधरा जणांचे मृतदेह घटनास्थळापासून एकशे पन्नास किलोमीटर परिसरात सापडले आहेत. सापडलेले सर्व मृत हे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील आहेत. दीडशे किलोमीटर अंतरापर्यंत काही मृतदेह सापडले तर काही जण समुद्रात वाहून गेल्याची भीती व्यक्त होत आहे. गुरुवारी पावसाने थोडी उसंती घेतल्याने मदतकार्याला वेग आला. एन डी आर एफ, नौदल, एअरफोर्स, कोस्टगार्ड, सिंधुदुर्गातील scuba diving team, trekkers team, स्थानिक पोलीस, मच्छीमार, रिव्हर राफ्टिंग टीम असे जवळपास आठ ते नऊ यंत्रणांचे चारशेपेक्षा जास्त जवान शोधकार्यामध्ये सहभागी झाले आहेत. या शोध मोहिमेला नदीत असलेल्या मगरींचाही अडथळा येत आहे. मगरींना घाबरवण्यासाठी डिटोनेटर गन या विशिष्ट प्रकारच्या बंदुकीचा वापर एन डी आर एफचे जवान आवश्यकतेनुसार करत आहेत. सावित्री नदीत मगरी आहेत याची कल्पना ग्रामस्थांनी सुरुवातीलाच एन डी आर एफच्या जवानांना दिलेली होती. एन डी आर एफच्या जवानांकडे प्राण्यांना घाबरवण्यासाठी डिटोनेटर गन असते. या बंदुकीतून डिटोनेटर फायर केल्यानंतर मोठा आवाज होतो, पण त्यातून कोणालाही इजा होत नाही, तसेच प्रदूषणही होत नाही. सावित्रीत शोध मोहीम राबवत असताना जवानांनी ही गन आपल्यासोबत ठेवलेली आहे. पाण्याला असलेला वेग, पाऊस आणि पुराचे पाणी कमी होण्याची कोणतीही चिन्हे नाहीत. मात्र त्यामुळे एन डी आर एफच्या पथकापुढे ही मोहीम आत्तापर्यंत सर्वात कठीण मोहीम ठरलेली आहे. Bureau report, Kokan now, Sindhudurg.